हॅलो एव्हरीवन, कसे सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार. आज आहे शुक्रवार, फ्रायडे. आज येणार आहेत आमच्या ताई आणि भाऊ, तर बघूया काय होते. So continue. काय
बाबूला गिफ्ट.
क्या लाया? काय दाखव ना. अरे वा, कवरी घाई त्याला. अरे ही सगळी गँग गचली. दाखव काय आहे. तर बघा आमची मेहनत. आम्ही टाळ्या वाजवा. आई तुम्ही कुठे चालल्या?
चाललो आंध्राला मावशीकडे.
मावशीकडे काय?
असं.
आई कोंबडा खा. आई चालल्या मावशीच्या इथं जेवायला. आणि आज तर आता मी ग्रीन चिकन बनवून घेतले, त्याची तयारी मी केले. याची पूर्ण मी पेस्ट करून घेणार आहे. आणि याच्यातनं अर्धा कांदा मटणाला आणि आता चिकनसाठी मी ठेवला. चिकन घेतलं, टोमॅटो. दीदी रडते कशाला? आत्या येणार आहे ना? आत्या येणार आहे बोल. हा मग आहे ना, आत्या येणार आहे सांग. आत्याला सांग खाऊ आण. काय आता ही ग्रीन पेस्ट मी करून घेतली. आता मी याच्यामध्ये ॲड करते. काय काय नाकू बघ. काय दीदी? हॅपी. हा चॉकलेट दाखव, चॉकलेट दाखव. रडत होती ना तू? आईच्या मागे लागलेली ना? कशी रडत होती, कशी रडत होती? हट.
मग कशी रडत होती तू? तू दाखव पहिले कशी रडत होती.
एक अशी खोटी रडून दाखव, खोटी रडून. आता मी याच्यात हळद टाकून घेते. आता चिकन टाक.
दीदी सोनू.
आता हे मिक्स, त्याच्यामध्ये पाणी नाही होतं तर तेलावरतीच शिजवून घ्यायचं. वाटलं तर थोडं टाकू शकता, नाही तर तेलावरतीच. या ओय! हो काय दिलं
मॅच खेळायला तो गावात.
काय दीदी इथे बघ.
हो, काय करता?
काही नाही, अगरबत्ती आणली आणि बैलाला लावायला.
बैलाला मच्छर होते. ओके. ती काय बाई कसं परत कर.
बाई. बाई.
आता मी खोलून बघते. 5 मिनिटं झाली. ती नयन बोलते. चिकनमध्ये बघा आता पाणी आलेलं आहे आणि थोडंसं मी पाणी ॲड केलं आहे याच्यामध्ये. करायचा नव्हता बट भाऊ थांब जरा, थोड खाली लागतो त्याच्यामुळे मी थोडा पाणी ॲड केला आहे. सो तुम्ही पण करा. काय करते रिया?
मी लसूण करते.
लाजू नको घे. रिया आता लसूण सोलते आणि कोथिंबीर. आम्ही इकडे आणले मटण, तो करला पण नाही बघू शकत
तो मच्छर टाइम धावायचा असते ना
मटण. हां, आता तो आम्ही आता रिया बनवते बकऱ्याचा मटण.
बकऱ्याचा.
आता माझं ग्रीन चिकन रेडी आहे. थोडंसं मी ग्रीन कलर आता ॲड केला त्याच्यामध्ये. चलो. तर काल आमच्या मम्मी आणि आंटी आल्या होत्या, म्हणजे रियाच्या मम्मी आणि आंटी. तर त्यांनी आम्हाला आणले तिलगुळ, ओल्या नारळाच्या करंजा, शंकरपाळ्या आणि पुरणपोळ्या, ज्या आम्ही संपवल्या कालपासून. आणि हां, thank you so much mummy आणि आंटी. काय आता हे मी फ्राय पीससाठी मॅरिनेट करते. त्यासाठी मी कॉर्नफ्लॉवर, मैदा, शेजवान चटणी, सोया सॉस, अद्रक लसूण मिरची पेस्ट आणि ब्लॅक पेपर टाकलेलं आहे. हे मी आता मॅरिनेट करत ठेवते फ्राय पीससाठी. आता हे मी मॅरिनेट करून ठेवलं आहे. आता ताईसा आल्यावरती गरमच फ्राय करून देईन त्यांना.
मग मामा खाऊन
मामा ताऊ अन.
आत्याला सांग आता.
बोला.
ताची अन.
आत्या.
ताची ताजा ताऊ अन.
शंभूर बघ काय चाललंय, काय करता क्रियान? बाबा बघा कसं खेळ चाललंय. दीदी तू पण खेळते का? तर आता मी आणि यावी चाललो पाईपलाईनला नाश्ता करायला. दीदी पण आले आमची. हो हो, तू पण दिसते.
मम्मी.
उभं नाही राहायचं बाई. हरली उभी हिरोईन. मी तिथे पाणीपुरी खाली आणि शौरमा घरी पार्सल आणला. घे रिया. नाही तुझा नाही कियान, आपण दोघं खावा. तर ताईंचा फोन आले, त्या अर्ध्या रस्त्यामध्ये पोचले आहेत. तर मी आता हे पीस फ्राय करायला घेते.
इथे हा बकऱ्याचं मटण आहे. मस्ती नाही करायची हा, मस्ती नाही करायची. या जीजूवाला उलट चालतात. साराला आता मी मारणार हो, साराला मी मारणार हो. बघा आमचे भाऊ आले.
हाय, नमस्कार.
ती कोण आले ग? काय आणले बा त्यांनी खाऊ?
तार केक.
ही बा
तार केक.
दीदी कोणी आणले ना ग? तोडून द्या ना, तोडून द्या ना.
प्लेट का आणायची होती?
हा द्या असं तोडून खोलते.
बघ कसं जरा बकऱ्याचं.
तर आता मी जेवण वाढले, तर मी त्यांना जेवण देते. त्यांनी नाश्ता वगैरे नाही घेतला, जेवणाचा टाईम झाला, जेवणच दे बोलते.
मनानं
चहा काय आवरा.
कोण आहे? कोण आहे?
तर हा व्लॉग मी इथेच एंड करत आहे. तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.